आशिया खंडातील सर्वात जुनी नगर परिषद असलेल्या रहिमतपूर नगर परिषदेचा उद्या निकाल होतोय. आत्ता 6 वाजलेले आहेत. उद्या सकाळी 7 वाजल्यापासून खरं तर मतमोजणीला सुरुवात होईल, म्हणजे बरोबर 12 तासात सुरुवात होईल. मात्र रहिमतपूर नगर परिषदेमध्ये काय घडलं आहे, काय बिघडलं आहे, कशा पद्धतीने मतदान झालं, रिझल्ट कसा असेल, मी तुम्हाला सांगणार आहे. रहिमतपूर नगर परिषद आशिया खंडातील सर्वात जुनी नगर परिषद. मात्र 1999 सालापासून ते आज अखेर या नगर परिषदेमध्ये घड्याळाचा गजर पाहायला मिळाला. 1999 साली शरद पवार यांनी राष्ट्रवादी स्थापना केली, तेव्हापासून सुनील माने यांच्या नेतृत्वाखाली ही निवडणूक घड्याळ चिन्हानं एक हाती या ठिकाणी सत्ता घेतली. मात्र यावेळी सुनील माने यांना मोठा शह देण्याचा मोठा प्रयत्न भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून केला. तो प्रयत्न केला मंत्री जयकुमार गोरे, कराड उत्तरचे आमदार मनोजदादा घोरपडे, माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, निलेश माने, चित्रलेखा माने कदम यांच्यासारख्या या सर्व मंडळींनी एकत्र येऊन सुनील माने यांची सत्ता ही घालवण्यासाठी, आपली सत्ता आणण्यासाठी प्रयत्न केला. आता खरं तर रहिमतपूर नगर परिषदेच्या यावर जाऊया. दुरंगी लढत होते या ठिकाणी. वैशाली निलेश माने भारतीय जनता पार्टी आणि नंदना सुनील माने राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना यांच्या वतीनं हे दुरंगी दोनच महिला ज्या उमेदवार आहेत नगराध्यक्षपदाच्या, यामुळे ह्या आमनेसामने आहेत. यामुळे दोन्ही मानेपैकी कुठल्या माने या नगराध्यक्ष होतात याकडे सर्वांच्या नजरा आहेत. रहिमतपूर नगर परिषदेमध्ये 10 प्रभाग आहेत, 20 नगरसेवक संख्या आहे. यासाठी 20 नगरसेवक संख्येसाठी 51 जे उमेदवार आहेत ते रिंगणात आहेत आणि नगराध्यक्षपदासाठी ते 2 उमेदवार रिंगणात आहेत. एकूण रहिमतपूरची मतदारसंख्या आहे 15,770. प्रत्यक्ष झालेलं मतदान आहे 12,806, म्हणजे 81.20% इतकं मतदान झालेलं आहे. यामध्ये 12,806 जे मतदान झालं त्यापैकी पुरुषाचं मतदान आहे 6,536 आणि महिलांचं मतदान आहे 6,270 असं एकूण मतदान झालं. एकूण 20 मतदान केंद्रामध्ये मतदान झालं. मात्र खरी लढत आहे ती आता भारतीय जनता पार्टी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस, म्हणजेच कमळ फुलणार की घड्याळाचा गजर होणार याकडे सर्वांच्या नजरा आहेत. ही निवडणूक सुनील माने यांच्यासाठी खूप अस्तित्वाची निवडणूक आहे. कारण सुनील माने आत्तापर्यंत म्हणजे ज्यावेळी राष्ट्रवादीमध्ये 2 गट झाले त्यावेळी सुनील माने हे शरद पवार यांच्यासोबत होते आणि जिल्हाध्यक्ष म्हणून काम करत होते राष्ट्रवादी काँग्रेसचं. आणि आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांनी अजित पवार यांच्यासोबत जाण्याचा निर्णय घेतला आणि याचवेळी घडामोड झाली की महायुतीमध्ये सोबत असलेले वासुदेव माने, शिवसेनेचे नेते, हे सुनील माने यांच्याबरोबर गेले. अशा परिस्थितीमध्ये भारतीय जनता पार्टीने सुद्धा निवडणूक यंत्रणा पद्धतशीरपणे राबवून याला शह देण्याचा अत्यंत चांगला प्रयत्न केला. खूप अटीतटीची निवडणूक होणार आहे. रहिमतपूरच्या इतिहासातली सगळ्यात मोठी अटीतटीची आणि निर्णायक ठरणारी निवडणूक असणार आहे. कारण रहिमतपूरची निवडणूक ही आत्ता कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाच्या येणाऱ्या निवडणुकीसाठी दिशादर्शक असणार आहे. कारण त्याला त्याला कंगोरे खूप वेगळे आहेत. मी पुढं बोलणार आहे त्या त्या संदर्भात. दुसरा मुद्दा एक, वासुदेव माने यांची भूमिकासुद्धा निर्णायक ठरणारच आहे. मात्र ज्यावेळी सुनील माने यांच्याबरोबर वासुदेव माने आले, त्याचवेळी उद्धव बाळासाहेब ठाकरेचे शिवसेनेचा गट मात्र भाजपबरोबर गेला. म्हणजे किरण भोसले यांच्यासोबत, म्हणजे नितीन बनवडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली असताना जो गट होता उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचा, मग किरण भोसले, ते सगळे मंडळी हे भाजपबरोबर गेले. म्हणजेच इकडं ज्यावेळी वासुदेव माने इकडं प्लस दिसत होते, त्याचवेळी इकडं शिवसेनेचा गट मात्र इकडं सोबत गेला. यावेळी दुसरा एक विषय आहे, ही निवडणूक विकासात्मक राजकारणावर खूप चर्चा झाली. या निवडणुकीमध्ये शंभूराज देसाई, याचबरोबर शिवेंद्रसिंहराजे भोसले, जयकुमार गोरे यांच्यासारखी दिग्गज मंडळी या ठिकाणी रहिमतपूरमध्ये येऊन तोफ धडाडून त्यांच्या गेल्या. एकमेकावर प्रचंड मोठी टीका टीका झाली केली गेली आणि यामुळं या निवडणुकीच्या विजयाकडं सगळ्या जिल्ह्याचं लक्ष आहे. सुनील माने यांच्यासाठी राजकीय अस्तित्वाची ही लढाई आहे. सुनील माने जिंकले तर ते जिल्ह्याचं नेतृत्व करतील किंवा किंबहुना अजित पवार त्यांना राज्यावर सुद्धा त्यांना संधी देतील. मात्र सुनील मानेंचा पराभव झाला तर ते मात्र त्यांच्यासाठी राजकीयदृष्ट्या खूप बॅकला जाणारी ही निवडणूक असेल. मात्र भारतीय जनता पार्टीसाठी आमदार मनोजदादा घोरपडे यांनी विधानसभेला घेतलेले लीड ते खूप निर्णायक लीड या ठिकाणी रहिमतपूरमध्ये होतं. सुनील माने यांच्यासारखा चेहरा बाळासाहेब पाटील यांच्यासोबत असूनही या ठिकाणी मनोज घोरपडे यांनी घेतलेलं लीड हे खूप निर्णायक लीड होतं. यामुळं हे लीड जर अबाधित ठेवायचं असेल तर भारतीय जनता पार्टीने नेटानं काम केलं पाहिजे अशी त्यांची भूमिका होती आणि ती शेवटपर्यंत त्यांनी पाळली. चौथा ह्या गोष्ट या निवडणुकीकडे कंगोरा होता तो म्हणजेच उपमुख्यमंत्री अजित पवार आणि माजी सहकारमंत्री बाळासाहेब पाटील या दोघांनी एकत्र येऊन केलेलं काम. म्हणजेच काय, या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा एकही उमेदवार पक्षचिन्हावर उभा नव्हता. सगळे उमेदवार हे घड्याळ चिन्हावर उभे होते आणि काही उमेदवार हे धनुष्यबाणावर उभे होते. मात्र याचा प्रचार माजी मंत्री बाळासाहेब पाटील यांनी प्रत्यक्ष नसेल मात्र अप्रत्यक्ष कोपरा बैठक घेऊन केला. म्हणजेच काय की अजित पवार आणि बाळासाहेब पाटील हे भारतीय जनता पार्टीच्या विरोधात एकत्र आलेले पाहायला मिळाले. याचबरोबर या निवडणुकीकडं महत्त्वाचं रहिमतपूरकर कुठल्या दृष्टीने बघतात, तर आगामी काळात कोण विकास मोठ्या प्रमाणात करेल याकडे सगळ्यांच्या नजर आहेत. अर्थातच अजितदादा पवार यांच्याकडं अर्थमंत्रीपद आहे, त्यांनी सांगितलं मी सगळ्या तिजोरीचा माझ्याकडे आहेत. त्यानंतर जयकुमार गोरेंनी सांगितलं ग्रामविकास खातं माझ्याकडे आहे, मात्र या तिजोरीचा जो मालक आहे ते मुख्यमंत्री, ते आमचे आहेत. म्हणजेच काय तर कोण रहिमतपूरचा आगामी काळात विकास करेल याकडं मतदारांनी कशा पद्धतीने व्होटिंग केले हे सुद्धा पाहणं गरजेचं असणार आहे. या निवडणुकीच्या निकालाकडं बघायचं गेलं तर 10 प्रभाग, 20 नगरसेवक संख्या, या प्रत्येकाला प्रत्येकाच्या वॉर्डमध्ये आपापलं प्राबल्य आहे. निलेश मानेंच्या सोबत असलेले 3 वॉर्ड साधारणतः ते त्यांचं त्यांचं प्राबल्य आहे. सुनील मानेंचं सुद्धा एक 2 वॉर्ड आहे, त्यांचं त्यांचं प्राबल्य आहे. चित्रलेखा माने कदम यांचं प्राबल्य आहे. वासुदेव माने आहेत. याचबरोबर किरण भोसले यांचासुद्धा तो एक वॉर्ड आहे. म्हणजे आपापल्या वॉर्डाला सेफ ठेवण्याचा प्रत्येकजण प्रयत्न करेल. मात्र अंतिमतः निकाल जो आहे तो खूप काटावरचा निकाल पाहायला मिळेल. म्हणजे 500-1000च्या दरम्यानच साधारणतः रहिमतपूरचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार निवडून येईल अशी परिस्थिती आहे. कारण निवडणूक तशी झाली की बिग फाईट झाली. आज कोण निवडून येईल कोण नाही हे सांगणं जरी कठीण असलं तर एकंदरीतच काय तर रहिमतपूर नगर परिषदेच्या इतिहासातली सगळ्यात मोठी आणि बिग फाईटची निवडणूक उद्या पाहायला मिळेल आणि तो रिझल्ट मात्र आम्ही उद्या सकाळी 8 वाजेपासून घेऊन येतोय. पाहत राहा Yashwant Nagri news.